नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे तेरा, नवेठ्याचा सदानंद अवधूत आश्रम आणि शतवर्षीय भुरीभाई. नर्मदे हर. सज्जन हो, सर्व वाचकांची सर्वप्रथम मनापासून क्षमा मागतो, परंतु पावसाळा सुरू होत असल्यामुळं आणि वृक्षारोपणासाठी हाच काळ सुयोग्य असल्यामुळं आपल्या सर्वांच्या मदतीने भाबरी या गावामध्ये आणि शूलपाणीच्या झाडीच्या परिसरात सातशे देशी रोपं आणि शंभर किलो बियांपासून बनवलेल्या दहा हजार बीजगोळ्यांचं प्रक्षेपण करण्यासाठी काही काळ प्रत्यक्ष जाऊन राहावं लागलं. या गावात मोबाईलची रेंज सोडा, वीज देखील पोचलेली नाही, त्यामुळे लिखाण करता आलं नाही, त्याबद्दल मनापासून क्षमा मागतो. आणि आता आपण आपली परिक्रमा पुन्हा एकदा सुरू करूयात. नर्मदे हर. कोलियात गाव सोडलं आणि मैयाच्या काठाने चालू लागलो. इथे एरंडी नावाची नदी आणि भादरी नावाचा एक एक नदी, जिला भुखी खाडी असं सुद्धा म्हणतात, या दोन मुख्य जलदेवता आडव्या येतात. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे. आपण इतके दिवस नर्मदा मातेच्या दक्षिण तटावरून चालत होतो, तेव्हा मैयाचं पाणी आपल्या मागून आपल्या पुढं वाहत होतं किंवा नर्मदा मातेकडे तोंड करून उभं राहिल्यास आपल्या उजव्या हाताकडून आपल्या डाव्या हाताकडे तिचा प्रवाह होता. आता मात्र आपण तिच्या उत्तर तटावर आलेलो आहोत. इथं तिचं पाणी आपल्या समोरून आपल्या मागे जाताना दिसतं किंवा तिच्याकडे तोंड करून उभं राहिल्यास आपल्या डाव्या हाताने आपल्या उजव्या हाताला तिचं पाणी वाहतं. नकाशा बघतानासुद्धा मैयाचा बदललेला प्रवाह आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. तसेच आपली चालण्याची उलटी झालेली गती देखील आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे या चित्रामध्ये जर आपण बघितलं तर नर्मदा मातेचा प्रवाह हा केशरी रंगाने दाखवला आहे आणि आपण चाललो आहे तो निळ्या रंगाने त्या दिशेला. किंवा असा नकाशा जर असेल तर लक्षात ठेवायचं की आता नर्मदा मातेचा प्रवाह वरून खाली आहे आणि आपला आपली गती ही खालून वर आहे. हाच नकाशा आपण बघितला तर हे दिशाभान पक्कं डोक्यात ठेवावं, म्हणजे दिशांच्या बाबतीत काही गडबड गोंधळ उडणार नाही. मैयाच्या काठाने असलेला गाळ आपल्याला या ठिकाणी लक्षात येतोय बघा. इथे मैयाच्या काठाने जरी आपण चालत असलो तरी मैया मैयाच्या जलापर्यंत जाता येत नाही, कारण मध्ये प्रचंड चिखल असायचा. कधी कधी हा चिखल पाच फूट तर कधी कधी शंभर ते दोनशे मीटर असायचा. म्हणजे मैयाचं पाणी आपल्यापासून दोनशे मीटर लांब असायचं. इथे नर्मदा जलाची चव ओहोटीमध्ये ऐंशी टक्के गोड आणि वीस टक्के खारट लागायची. भरतीच्या काळात हेच गणित उलट व्हायचं, म्हणजे ऐंशी टक्के खारट आणि वीस टक्के गोड. मी प्रथमच एखाद्या नदीच्या समुद्रसंगम नदीचा समुद्रसंगम इतक्या जवळून अनुभवत असल्यामुळं मला हे खूप मजेशीर वाटलं. अखेरीस काठाने चालता येणं अशक्य होऊ लागल्यावर आणि पुढे अतिशय कठीण अशी भुकी खाडी आडवी येणार हे कळल्यामुळे किनारा सोडावा लागला. तुकारामबुवा सुरवसे आधीच पुढे निघून गेले होते. मी वेगळी वेगळी गावाचं नाव आहे. वेगळी, कलादरा, भैसाली अशी गावे रानावनातून तुडवत कसाबसा भरूच महामार्ग गाठला. आज माझे पोट अतिशय गडबडलेले होते. गेले काही दिवस मैयाचे स्वच्छ जल प्यायला मिळाले नव्हते. ज्या आश्रमामध्ये जाऊ तिथे आरो पाणी प्यायला मिळायचे. आपण पाण्याला जीवन म्हणतो, परंतु रिव्हर्स ऑस्मॉसिस नावाची प्रक्रिया करून या पाण्यातील सर्व जीवन संपवले जाते. त्यामुळे हे मूर्तिमंत मृत पाणीच असते आणि असे पाणी पिल्यामुळे पोट न बिघडले तरच नवल आहे की नाही गंमत. लोकांचे पोट साधी साधे पाणी पिल्यावर बिघडते, परंतु परिक्रमावासींचे पोट आरो पाणी पिल्यामुळे बिघडायचे. हा अनुभव सोबतच्या अनेकांनी घेतला होता म्हणून सांगतोय. आपल्या शरीरामध्ये आवश्यक असलेले क्षार आणि सूक्ष्म मूलद्रव्य नदी आणि ओढेनाले यांच्या पाण्यातून आपल्याला मिळत असतात. आकडिया हनुमान मंदिरासमोर एल अँड टी कंपनीचा जो आरो पाण्याचा प्रकल्प होता तो देखील एक छोटा समुद्र बांधल्यासारखा जणू काही होता. एकवीस मीटर खोल पाण्याची ती भव्य दिव्य टाकी होती आणि त्यातून जलशुद्धीकरण करून ते पाणी विकलं जायचं. आश्रमाला त्यांच्यामार्फत मोफत पाणी दिलं जायचं, परंतु या पाण्यामुळे पोटाची सर्व गडबड उडाली. सुवा नावाच्या गावामध्ये शिंगणनाथ महादेवाचं भव्य मंदिर होतं. इथे काही काळ थांबलो आणि बालभोग घेतला. वहीमध्ये आश्रमाचा शिक्का मिळाला. आपण बघताय शिंगनाथ महादेव, सदाव्रत आश्रम, सुवा, सुवा तालुका घाघरा, जिल्हा भरूच, उत्तर तट. दुपारी बालभोग असं मी लिहिलं आहे. घोड्यावरून पडून झालेला अस्थिभंग आणि तो भरून काढायच्या भरून यायच्या आतच सतत हातात धरलेला दंड यामुळे एरवी बरं किंवा सुवाच्य असलेलं माझ्या अक्षराची किती वाट लागली हे तुम्हाला इथं लक्षात येईल. अक्षर अक्षरशः लिहिताना वेदना व्हायच्या हाताला. या शिंगनाथ महादेवाच्या मंदिराचा परिसर फारच भव्य होता आणि त्या पक्ष्यांना खायला घातला जायचं. त्यामुळे पोपटांचे मोठेचे मोठे थवे इथं आपल्याला दिसायचे कबुतरांसोबतच. या मंदिराचा कळस अतिशय लक्षात राहील असा भव्य दिव्य आणि मस्त होता. खूप मोठा कळस होता. मंदिर स्वच्छ, पवित्र आणि सुंदर होतं. हे शिंगनाथ महादेव सुवा, इथली शिवपिंड दिसते आपल्याला या चित्रात. या आश्रमाच्या शेजारीच एक भव्य आणि सुंदर अशी गोशाळा होती. अतिशय सुंदर अशा देशी गाई इथं होत्या. गुजरातमधले गीर, साहिवाल वगैरे जनावरं ही फार प्रेमळ असतात. लहान मुलांना अगदी जवळ येऊ देतात. अगदी निर्धोकपणे आपण लहान मुलांना त्यांच्यासोबत सोडू शकतो. सुवा गावातल्या मंदिराच्या याच गोशाळेतले काही चित्र आपण बघतोय. सौजन्य गुगल नकाशे. इथून पुढे काठाने चालत रहियाद, कोलियाद, वेगणी अशी गावं पार करत कलादरा या गावामध्ये आपण आलो. वेगणी गावामध्ये वैजनाथाचं सुंदर असं मंदिर आहे, त्याचं दर्शन घेतलं. हे वैजनाथ मंदिर वेगणीचं आणि श्री वैजनाथ महादेवाची शिवपिंडी आपण बघतोय. कलादरा नावाच्या गावामध्ये माझी आवडती कला दाखवत चांगला चार तास झोपलो. पोट बिघडलं आहे असं वाटल्याबरोबर मी त्यात वरून अधिकचा भार भरणं बंद करून टाकायचो. त्यामुळे आज जेवणाचा प्रश्नच नव्हता. एकंदर या भागात मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण झाल्यामुळं परिसराचं पावित्र्य हरवल्यासारखं वाटत असे. कलादरा गावामध्ये कपालेश्वर महादेवाचं मंदिर आहे.
या कलादरा गावामध्ये शॉफ्ट शिपयार्ड नावाची कंपनी असून इथं मध्यम ते मोठ्या आकाराची जहाजं जलावतरण करतात. ती कंपनी आडवी आल्यामुळं किनारा सोडावा लागला. हे त्या शॉफ्ट शिपयार्ड कंपनीचं मुख्य प्रवेशद्वार आणि जहाजांचं जलावतरण अशा पद्धतीनं रुळावरून कसं केलं जातं ते आपण बघू शकता. ही खूप मोठी कंपनी आहे आणि त्याचबरोबर या भागामध्ये छोट्या आणि मध्यम आकाराच्या अशा अनेक नौका आपल्याला दिसतात. ही नर्मदा मैया असली तर देखील तो समुद्र असल्याप्रमाणेच तिचा वापर लोक करतात, कारण पात्रच तेवढं भव्य आहे. हेच ते समुद्रासारखं भावणार भासणारं भव्य असं नर्मदा मातेचं पात्र. या भागामध्ये किनाऱ्यामध्ये चालताना असा प्रचंड गाळ तुडवावा लागतो. वरचा पृष्ठभाग बऱ्यापैकी वाळलेला असायचा, परंतु पात्राच्या जवळ जाईल तसं चिखलात पाय रोतायचे. इथे गवताची काडीसुद्धा कुठं उगवलेली तुम्हाला दिसणार नाही, इतका गाळ आहे. भरती ओटीमुळे तयार झालेल्या अशा प्रकारच्या गाळातून कित्येक किलोमीटर चाललो. चप्पल हातामध्ये घेऊन चालल्यामुळं पायाला खूप गारवा मिळायचा. हा एक अतिशय सुखद असा अनुभव होता. मध्ये एक ओढा आडवा आला. इथे इतक्या छोट्या नौका होत्या की विचारू नका. प्रत्येक नौकेनं आजवर मारलेल्या माशांची संख्या जर मोजली तर किती मोठ्या प्रमाणात जीवहत्या झाली असेल याची कल्पनाच करवत नाही. आपण बघू शकताय छोट्या छोट्या नावा काठाला नांगरलेल्या आपल्याला दिसत आहेत. यातल्या प्रत्येक नौकेवर अनेक कुटुंबांचं जीवन अवलंबून होतं. प्रत्येक नौकेला नाव आणि सरकारी नोंदणी क्रमांक देण्याची पद्धत इकडे आहे. कलादरा गाव संपलं की बोखी खाडी आडवी यायची. त्यामुळे नर्मदा सॉल्ट प्रायव्हेट लिमिटेड नावाचं एक मोठं मिठागर त्यापूर्वी तिथं होतं. समुद्राला भरती आली की त्याचं पाणी साठवून त्यापासून मीठ काढण्याची प्रक्रिया इथं केली जायची. मिठाचे भले मोठे ढीग लावलेले लांबून दिसत होते. अक्षरशः ट्रॅक्टरने मीठ गोळा केलं जायचं. या संपूर्ण भागात खूप मिठागार आहेत. फक्त हे नर्मदा मातेच्या नावानं काढलेलं असल्यामुळं लक्षात राहिलेलं मिठागर, नर्मदा सॉल्ट प्रायव्हेट लिमिटेड. या ठिकाणी मिठाचं संकलन करताना ट्रॅक्टर आपल्याला दिसत आहेत. मिठाचे हे ढीग इतके प्रचंड आहेत की ते खूप दूरवरनं दिसायचे. या भागातली घरंसुद्धा अतिशय सुंदर आहेत. छोटंसं घर जरी असलं तरी त्याच्यावर लाकडावरती प्रचंड अशी कलाकुसर केलेली आपल्याला आढळायची. यानंतर आधी थोडंसं जंगल आणि मग उत्तम शेती पार करत चालत राहिलो. इथले लोक रस्ता खूप चांगला सांगतात. मला काहीही करून भरूच दहेज हा गुजरात राज्याचा महामार्ग क्रमांक सहा गाठायचा होता. इथं वन्यजीवन बरं होतं. भरपूर अंतर तोडल्यावर अचानक शांततेचा भंग करणारा हा अजस्त्र महामार्ग आडवा आला. मालवाहतूक तर इतकी चालू होती की विचारूच नका. इथे फक्त मालवाहतूक करणारे मालट्रक, विविध कंपन्यांच्या मालकीच्या मालकांच्या अशा आलिशान गाड्या, कर्मचाऱ्यांच्या दुचाकी, कर्मचाऱ्यांना ने आण करणाऱ्या अक्षरशः शेकडो बसेस यांची अखंड ये जा सुरू होती.
भुखी खाडी आडवी आली आणि तिच्यावरती एक पूल बांधलेला होता. खाडी पाहिल्यावर लक्षात आलं की हिला भुखी का म्हणतात. प्रचंड चिखलगाळ असलेली ही खाडी तिच्या उदरात शिरणाऱ्या प्रत्येक जीवाला खाऊन टाकायची. इतका गाळ पार करता येणं केवळ अशक्य होतं. बरं झालं की मी भुखी खाडी उतरून पार करण्याचा निर्णय नाही घेतला. म्हणजे तसा मानस मी व्यक्त केला होता, परंतु वाटेत भेटलेल्या प्रत्येकाने मला तसे न करण्याचा सल्ला दिला होता. ही खाडी किती भयानक आहे हे खालील चित्र पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल. पुलावरून काढलेलं भुकी खाडीचं चित्र आहे. थोडंसं पाणी सोडलं तर ही खाडी खूप भुकी आहे, म्हणजे चिखलाने भरली आहे. खाडी अतिशय विस्तीर्ण आणि ऐंशी टक्के चिखलानं भरलेली आहे. या भादरी नदीच्या अगम्य पात्रामुळं सुमारे वीस बावीस किलोमीटरचा फेरफटका मला पडला. भविष्यामध्ये सरकारने परिक्रमावासींसाठी प्रत्येक नदी, ओढे, नाले यांच्यावर चांगल्या दर्जाचे पादचारी पूल बांधले तर फार मोठं काम होणार आहे आणि परिक्रमावासींचं चालण्याचं अंतर वाचून मुख्य म्हणजे नर्मदा मैयापासून त्यांना दूर जावं लागणार नाही आणि महामार्ग महामार्गावरून चालायची वेळ येणार नाही. महामार्गावर तिवारी हा मौनी बाबा भेटला. याला चित्रकूटवाला बाबा असं सुद्धा म्हणायचे. हा अतिशय सज्जन, सात्विक आणि सरळ माणूस होता. निष्कपट आणि निष्पाप होता. सतत चेहऱ्यावर हास्य असायचे. मनामध्ये गप्पा मारणारा तो हाच, याच्याबरोबर मौनामध्ये गप्पा मारणारा तो हाच. याच्यासोबत महामार्गावरून सुमारे बारा किलोमीटर अंतर चाललो. महामार्गाचा दर्जा अतिशय उत्तम होता. मी भारतामध्ये बऱ्यापैकी सर्व राज्य फिरलेलो आहे. एक महाराष्ट्र वगळता सर्वच राज्यांमध्ये खूप चांगले रस्ते आहेत. महाराष्ट्रामधलेच महामार्ग इतके भंगार का आहेत याचा खरं म्हणजे आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. प्रचंड प्रमाणात टोल वसूल करूनही महामार्ग मात्र अतिशय टुकार दर्जाचे बांधण्याची स्पर्धाच महाराष्ट्रातील कंत्राटदारांमध्ये लागलेली असते. रस्ते बनवण्याचे कंत्राट घेणारे माझे काही मित्र आहेत. त्यांनी असं सांगितलं की जितके पैसे महामार्गासाठी सरकारकडून दिले जातात त्यातील बहुतांश पैसा स्थानिक लोकप्रतिनिधींना द्यावाच लागतो. त्यामुळे उरल्या सुरल्या रकमेत जमेल त्या दर्जाचे काम करावं लागतं. मग कधी रस्त्याची रुंदी कमी करून माल वाचवला जातो, तर कधी रस्त्याची जाडी कमी करून माल वाचवला जातो, तर कधी मालाचा दर्जाच निकृष्ट वापरून पैसा वाचवला जातो. नुकताच म्हणजे जून दोन हजार चोवीसमध्ये मी जेव्हा शूलपाणीच्या झाडीमध्ये जाऊन दिनेश पोदला पावरा याला वृक्षारोपणासाठी मदत करत असताना तिथं रस्त्याचं काम चालू होतं हे आपल्याला मी सांगितलंच. इथे मी निघताना रस्त्याचं डांबरीकरण सुरू होतं आणि काही भाग तयार झाला होता. पहिल्याच पावसामध्ये यातील बहुतांश रस्ता पूर्णपणे वाहून गेला. आता बोला, हे बघा, शूलपाणीच्या झाडीमध्ये भाबरी या गावात जून दोन हजार चोवीसमध्ये सुरू असलेलं रस्त्याचं काम आपण बघतोय. रस्त्याचं काम कसं सुरू आहे हे उत्कंठेनं पाहत बसलेला दिनेश पोदला पावरा आणि ग्रामस्थ आपल्याला दिसत आहेत. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी पावसामुळं हा रस्ता वाहून गेलेला, रस्त्यावर आलेली माती आणि मातीत वाहून गेलेला रस्ता. याच ठिकाणी केलेला एक व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे बघा. तिथे मी असं म्हटलंसुद्धा आहे की पावसाळ्यामध्ये हा रस्ता वाहून जाऊ शकतो आणि तसंच झालं आहे. परंतु हे एका दिवसात होईल असं वाटलं नव्हतं. किती दुर्दैव आहे पहा. तिवारी बाबा मौनामध्ये असला तरी त्याला हवं नको ते सर्व तो सांगू शकायचा. त्याची देहबोली खूपच बोलकी होती. त्याच्या चेहऱ्यावर चिंता आणि हसू असे दोन भाग कायम दिसायचे, दोन भाव. त्यामुळे तो लहान बाळासारखा दिसायचा. तो अजूनही परिक्रमेमध्येच आहे. नुकत्याच एका व्हिडिओमध्ये मला तो दिसला. याला हॉटेलमध्ये चहा प्यायला आवडायचे.
मध्ये एक दोन चहावाल्यांनी बोलवल्यावर तो लगेच गेला. आपण वाहत्या महामार्गावर आहोत हे तो विसरून जायचा. शहरी भागात फारसा राहिलेले नसतात त्या लोकांना रस्त्याचं गांभीर्य कळत नाही हेच खरं आहे. आपण शहरी लोक मात्र अतिचिकित्सा करत रस्ता ओलांडतो आणि ते एका दृष्टीनं योग्यही आहे. हा महामार्ग कंटाळवाणा होता, कारण मैयाचं दर्शन होत नव्हतं. अखेरीस बरंच अंतर चालल्यावर नवेठा नावाचं गाव आलं. इथे महामार्गावरच उजव्या हाताला श्री सदानंद अवधूत आश्रम नावाचा घरगुती आश्रम होता. म्हणजे खरं तर घर असते, परंतु परिक्रमावासींची सेवा करत असल्यामुळं धन्य असा गृहस्थाश्रम तो ठरला होता. सुंदर जुन्या पद्धतीचं कौलारू बांधकाम होतं. वरती श्री सदानंद अवधूत आश्रम अशी गुजराती भाषेतली पाटी लाकडाच्या पट्टीला ठोकण्यात आली होती आणि ती खूप छान दिसत होती. बाहेर थोडासा वरांडा होता, त्यात झोपाळा बांधला होता. घर आणि परिसर अतिशय स्वच्छ होता. इथे मागच्या बाजूला परिक्रमावासींसाठी एक बंगलेवजा खोली बांधून त्यावर गच्ची केली होती. सध्या या वास्तूचं नूतनीकरण झालं आहे असं गुगल नकाशावरचं चित्र पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं. हा आश्रम संत श्री मांगेराम शर्मा आपल्या पत्नीसह चालवत होते. त्यांना एक मुलगा आणि दोन नाती होत्या. त्यातली हंसिका शर्मा नावाची चिटुकली भलतीच शिष्ट होती. आश्रमामध्ये मी गेल्याबरोबर त्याचे मागच्या बाजूला असलेल्या मागच्या बाजूला असलेल्या बंगलेवजा खोलीकडे जाण्याचा इशारा त्यांनी मला केला. इथे केरळी संन्यासी आणि नागा, मी नागा आहे सांगणारा बाबा हे आधीच येऊन बसले होते. नागा बाबा, केरळी संन्यासी आणि धुळेकर या तिघांचे भलतेच फाटलेले दिसत होते. दक्षिण तटावर बहुतांश काळ हे तिघे एकत्र चालत होते. परिक्रमेमध्ये ही गंमत मी फार पाहिली. गटाने जे परिक्रमा करतात ना, त्यांच्यामध्ये बरेचदा फार मोठ्या प्रमाणात भांडणे होतात. ती लगेच मिटतात सुद्धा, परंतु भांडणं होतात हे मात्र खरं आहे. मग रुसवे फुगवे, आबोले धरणे हे सगळे प्रकार चालतात. मला इतकेच वाटायचं की जर हेच सर्व करायचं आहे तर मग परिक्रमाला यायची काय गरज आहे, हे तर आपण घरी बसूनसुद्धा करू शकतो की. केरळी साधू माझ्यावरती अजूनही चिडलेलाच होता. नावेमध्ये बसून समुद्र पार करताना तो बस म्हणाला हे मी ऐकलं नाही याचा त्याला राग आलेला होता. म्हणजे तसा तो माझ्यावर चिडत वगैरे नव्हता, परंतु विचारलेल्या प्रश्नांची उडवाउडवीची उत्तरं देणे किंवा उत्तरच न देणे असं तो करत होता. त्याचा स्वभाव अतिशय शीघ्रकोपी असा होता, परंतु माझ्या दृष्टीनं तो मनुष्य अतिशय परमपूज्य होता. याचं एकमेव कारण म्हणजे केरळ या धर्माचा सर्वाधिक ऱ्हास झालेल्या रा राज ऱ्हास झालेल्या राज्यातून येऊन देखील तो हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्वोच्च अशा संन्यासाश्रमाचा स्वीकार केलेला एक मल्याळी मनुष्य होता. त्यामुळे मी कधीशी ते कधीही त्याच्याशी भांडलो नाही किंवा मर्यादा ओलांडून बोललो नाही. त्यालाही मी आदर देतो आहे हे लक्षात आल्यावर हळूहळू त्याचा राग शांत झाला आणि नंतर त्याची माझी खूप चांगली मैत्री झाली. केरळमध्ये झालेली धर्महानी या विषयावर बोलताना त्याचा कंठ दाटून यायचा. कधीकधी वाटते की संन्यास घेऊन चूक केली असे त्याला वाटायचे, कारण संन्यास घेतला असला तरी केरळमध्ये संन्यासी <clears throat> वास्तव्य करू शकत नाहीत हे धगधगीत वास्तव त्याने मला सांगितले. त्याला हिंदी शिकावेच लागले, कारण संपूर्ण भारतात संन्याशाला फिरावे लागते. केरळमध्ये आणि काश्मीरमध्ये संन्यासी उजळ माथ्याने फिरू शकत नाहीत हे जळजळीत कटू वास्तव आहे. या आश्रमामध्ये भुरीबाई नावाचा एक सेवेकरी होता.
याला वय विचारले असता तो अंदाजे अंदाज पैसे ऐंशी असावे असं सांगायचा. मालकांना विचारले तर ते शंभर असेल असं सांगायचे, परंतु माझ्या अंदाजानुसार याचं वय पंच्याऐंशी ते नव्वद असावे. गेली पन्नास वर्ष सलग तो या घरामध्ये राहून परिक्रमावासींची सेवा करत होता. पाठीमध्ये हा संपूर्णपणे वाकलेला होता. गुडघ्यामध्ये डोकं घालून सर्व काम चालायचे, परंतु तरी देखील अखंड काही ना काहीतरी काम करताना भुरीबाई दिसायचे. यांनी माझ्याशी खूप गप्पा मारल्या. यांच्याकडून अनेक परिक्रमावासींबद्दल मी ऐकले. असा एखादा अनुभवाचा खजिना जर दिसला तर तो लुटल्याशिवाय पुढे जाईल तो मी कसला. भुरीबाईचे गुडघे उघडत नव्हते. सतत एका स्थितीमध्ये बसून गुडघ्यांना तोच आकार प्राप्त आला होता. मला परिक्रमेच्या अगदी सुरुवातीला मणेरी नावाच्या गावामध्ये डॉक्टर प्रल्हाद पटेल यांच्या दवाखान्याशेजारी असलेल्या नामदेव यांनी हाताला लावण्यासाठी एक औषधी तेल दिले होते. ते माझ्याकडे पडून होते. मला अचानक त्या तेलाची आठवण झाली आणि मी भुरीबाई यांचे पाय चांगले दाबून दिले आणि त्या तेलाने चांगला मसाज त्यांच्या गुडघ्याला करून दिला. त्यांना खूप बरे वाटू लागले. आता हे तेल नित्य लावत जावे असे मी त्यांना सांगितले आणि ती बाटली त्यांना दिली. त्यांची सेवाभावी वृत्ती पाहून मला गहिवरून आले. इतकी शारीरिक झीज झालेली असतानासुद्धा स्वतःचा विचार न करता केवळ परिक्रमावासींना काय हवे काय नको इतकंच ते पाहत असत. किती पुण्य त्यांनी कमावलं असेल याचा हिशोब लावता येणं अवघड आहे. शर्मा दाम्पत्य देखील त्यांची खूप काळजी घ्यायचे. ते जोपर्यंत कार्यरत आहे तोपर्यंत त्यांना त्रास होणार नाही असा योग्य विचार त्यांनी केलेला होता आणि त्यामुळे त्यांना कामं करू द्यायचे ते. हाच तो नवेथा गावातला सदानंद अवधूत आश्रम. आपण बघू शकता सुंदर असा झोपाळा लावलेला आहे. आश्रमाचं हे चित्र, मांगीलाल शर्मा यांचं हे घर आहे, खूप सुंदर आहे. कमी संख्या असेल तर घराच्या दारातच परिक्रमावासी उतरतात अशा पद्धतीने. हीच ती त्यांची शिष्टनाथ हंसिका, पण अतिशय गोड ती, साक्षात छोटी नर्मदा मैयात जणू. अतिशय शिष्ट बोलायला गेलं की. घराच्या मागे बाणांना दाखवलेल्या वास्तूमध्ये मी आसन लावलं होतं आणि वरती गच्चीकडे जाणारा जो जिना आहे ना त्यातूनच गच्चीत जाऊन मी विश्रांती घेतली होती. हा मागचा बाजू. हे आहेत भुरीबाई सेवेकरी. असे बसलेल्या अवस्थेतच चालायचे बिचारे, तशीच सगळी कामं करायचे. मांगेराम शर्मा यांच्या चिरंजीवांनी हा फोटो काढून माझ्या मित्राच्या क्रमांकावर पाठवून दिला. हे आहेत भुरीबाई. बघा, परिक्रमावासींची सेवा करण्याचं सेवा करण्यासाठी वयाचं बंधन नाही, आरोग्याचं बंधन नाही, कसलं बंधन नाही. सदानंद अवधूत आश्रमाचा भुरीबाई यांनी प्रस्तुत लेखकाच्या वहीमध्ये मारून दिलेला शिक्का. इकडे आपल्याला प्रस्तुत लेखकाच्या पायामध्ये नववं पादत्राण दिसेल, जे वाटेत एका दुकानदाराने मला दिलं होतं. ते फॅन्सी सँडल होतं, त्यामुळे त्यात फारसा दम नव्हता, पण काही दिवस त्यांनी मला साथ दिली. मी पादत्राणांच्या माहितीवर इतका भर का देतोय असा प्रश्न कदाचित वाचकांना पडू शकेल, परंतु बहुतांश परिक्रमावासी एक, दोन किंवा फार फार तर तीन पादत्राणे वापरून परिक्रमा पूर्ण करतात. काही परिक्रमावासी तर मला असे देखील भेटले ज्यांना ज्यांनी एका पादत्राणावर दोन वेळा परिक्रमा केली वगैरे. परंतु मला मात्र भरपूर पादत्राणे लागत होती. कदाचित मैया काठावरच्या मार्गाची काठिण्य पातळी हे त्याचं कारण असावं. ही माहितीसुद्धा जिज्ञासू आणि तज्ज्ञ लोकांसाठी लिखित स्वरूपात उपलब्ध राहावी इतकाच मर्यादित हेतू त्यामध्ये आहे. असो. रात्री शर्मा का कोणी अतिशय सुंदर असे भोजन करून आणून दिले.
शर्मा काकूंनी अतिशय सुंदर असे भोजन करून मला आणून दिले. त्यांनी माझी थाळी पाहिली, ती अतिशय जड होती. त्यांनी मला विचारले की एखादी कमी वजनाची थाळी त्यांनी मला दिली तर चालेल का? मी हो म्हटल्याबरोबर त्यांनी अतिशय पातळ आणि माझ्या थाळीच्या आकारचीच एक थाळी मला आणून दिली आणि माझी जड थाळी मी त्या आश्रमात ठेवून दिली. अशा रीतीनं ग्वारीघाट इथे झुलेलाल आश्रमापासून इथपर्यंत त्या जड थाळीने मला चांगली साथ दिली. जड थाळीचा जड अंतःकरणाने निरोप घेतला. हलकी थाळी फारच सुंदर आणि हलकी फुलकी होती. परिक्रमेमध्ये पाठीवरील वजन कमी होण्याचा आनंद काय असतो हे केवळ परिक्रमावासीच जाणवत. सुंदर असं सुग्रास भोजन त्या थाळीमध्ये खाल्ल्यावर झोपण्यासाठी मी गच्चीत गेलो, कारण मी क्वचित प्रसंगीच घोरायचो, पण त्या घोरण्याचा केरळी बाबाला त्रास होऊ नये अशी माझी इच्छा होती. गच्चीमध्ये देखील शांतता नव्हतीच, कारण सतत वाहतूक सुरू होती, रस्त्यावरून चालूच होती. रात्रपाळीच्या कामगारांना घरी सोडणाऱ्या आणि कामावर घेऊन जाणाऱ्या बसेसची अक्षरशः गर्दी त्या रस्त्यावर होती. दहेज हा नवीनच विकसित होत असलेला इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे आणि हा औद्योगिक परिसर निश्चित अर्थाने खूप वाढेल यात शंकाच नाही. आकाशातल्या चांदण्या बघत कधी डोळा लागला हे कळलंच नाही. पहाटे लवकर जाग आली. डोलडालची चांगली व्यवस्था इथं होती, म्हणजे तसे सर्व परिक्रमावासी शेतातच जायचे, परंतु शर्मा काकूंनी मला रात्री सांगून ठेवलं होतं की त्यांच्या घराच्या मागे असलेल्या खाजगी शौचालयाचा मी वापर करू शकतो. शौचालयाच्या किल्ल्यांची जागासुद्धा त्यांनी मला दाखवून ठेवली. हे फारच मोठे उपकार त्यांचे झाले. शक्यतो स्वच्छताप्रिय मनुष्य कोण आहे हे पाहताक्षणीच अनुभवाने या लोकांच्या लक्षात येत असावे. किती दुर्दैव आहे पाहना. पिण्याचा पाण्याचा नळ, शौचालय अशा ठिकाणी कुलूप लावायची पाळी आपल्या देशात येते. अगदी रेल्वेतल्या टमरेलासुद्धा साखळी लावून कुलूप लावून ठेवलेलं असतं. पाणपोईवरच्या पेल्यांनासुद्धा साखळबंद कुलूप लावलेलं असतं. आपल्याला अजून या सर्वातून बाहेर पडायला किती वर्ष लागतील काय माहिती. असो, अन्य परिक्रमावासी जागृत होण्याच्या आधीच मी तिथून चहाप्रसादी घेतल्यावर शांतपणे काढता पाय घेतला. हा मुक्कामाचा दिनांक होता सात एप्रिल दोन हजार बावीस आणि हा परिक्रमेतील माझा शहाण्णवावा मुक्काम होता. आता लवकरच मैयाचं दर्शन मला घडणार होतं, त्यामुळे अतिशय वेगाने पावलं टाकत मैयाच्या दिशेने मी निघालो. नर्मदे हर, नर्मदे हर.